तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आपण बघणार आहोत की पोलीस भरतीचं जे हॉल तिकीट आहे ते कधी येणार, कारण की आपल्याला पोलीस भरतीची जे माहिती आपल्याला परिपत्रक आलेलं होतं त्यामध्ये एकोणीस जूनपासून जे पोलीस भरतीचं ग्राउंड सुरुवात होणार अशी परिपूर्ण माहिती दिलेली होती. तर आपल्याला बघायचं आहे की इतर जिल्ह्यांचे काय हॉल तिकीट यायला सुरू झालेले आहेत, म्हणजे कारागृह पोलीस भरती, त्यानंतर घाटकोपरमध्ये काय ब- बऱ्याच प्रमाणात पोलीस भरती कारागृहाची घेतात घेतली जात आहे. तर आपल्याला बघायचं की आपण ज्या ठिकाणी फॉर्म भरला आहे त्या ठिकाणचं आपल्याला अजून देखील हॉल तिकीट आलेलं नाही किंवा हे कधी येणार, हे हॉल तिकीट ईमेल I डीवर कधी आपल्याला प्रदर्शित होणार. काही जण म्हणत आहेत की प ह्या वर्षी जास्त पावसाळा आहे आणि ज्या काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की पावसाळ्यामध्ये ग्राउंड घेऊ नये आणि काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की पावसाळ्यात ग्राउंड घ्यावं, कारण की जेणेकरून लवकरात लवकर पोलीस भरतीची प्रक्रिया जी आहे ते पूर्णपणे पार पाडावी असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. आणि पन्नास टक्के मुलांचं म्हणणं आहे की पोलीस भरतीची प्रक्रिया जी आहे ती पावसाळी झाल्यानंतर घ्यावी. तर ह्याच्यावर दोन अवलंबून असताना आपल्याला बघायचे की एकोणीस तारखेला जी आपली जाहिरात परिपत्रक आलेलं आहे की एकोणीस तारखेला पोलीस भरतीचं ग्राउंड तयार होणार, ग्राउंड चालू होणार एकोणीस जूनपासून. तर याच्यावर किती तथ्य आहे आणि कधी येणार काही शंभर टक्के आपल्याला माहीत आहे का? तर याच्यावर मी संपूर्ण तुम्हाला माहिती घेऊनच व्हिडिओ टाकत आहे, कारण की आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकले आहे ते संपूर्ण माहिती घेऊन टाकलेले असतात, त्यामुळे कुणी असं समजू नका की काय पण सांगते. त्यामुळे जे मी तुम्हाला सांगत आहे ती माहिती एकदम खरीखुरी आहे, कारण की एकोणीस तारखेपासून ग्राउंड सुरू होणार की नाही आणि हॉल तिकीट कधी येणार. तर मित्रांनो आता बघत आहोत की आज जवळजवळ बारा तारीख आहे आणि बारा तारखेचं बघत असाल तर एकूण आपल्याला पंधरा ते सोळा तारखेपर्यंत पोलीस भरतीचे जे ॲडमिट कार्ड यायला सुरुवात होणार आहे. कारण की जे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे त्याला माहीत आहे, कारण की सर्वप्रथम ठाणे, पुणे, मुंबई ह्या ठिकाणचं हॉल तिकीट यायला सुरुवात होईल, कारण की जास्तीत जास्त भरतीचे जागा जे आहेत ते ह्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे ह्या जिल्ह्यांचं जे पहिल्यांदा आपल्याला बघायचं की एस आर पी एफचं पहिल्यांदा पोलीस भरती होणार आहे, म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल जरा पाठीमागे राहणार आहे आणि सर्वात प्रथम पहिल्यांदा S R P F start होणार आहे. तर एस आर पी एफचं एक कुसडगावचं ग्राउंड, त्यानंतर S R P F Solapur, S R P F Pune, S R P F Thane अशा प्रकारचे ज्यांनी फॉर्म भरले त्यांचं फॉर्मचं जे डेट आहे आणि दोन ते तीन दिवसात आपल्यापर्यंत मिळून जाईल. कारण की दोन ते तीन दिवस हे आपल्याला वाटतंय की फरक दिवस आहेत, कारण की या दोन ते दिवस असंच जाते आणि लवकरच आपल्याला ॲडमिट कार्ड मिळून जाईल. त्यानंतर ॲडमिट कार्ड आल्यानंतर एकोणीस जूनपासून ही भरती प्रक्रिया स्टार्ट होणार आहे. त्यांना आपल्याला बघायचं की पोलीस भरती आता घेत असताना ग्राउंडवर घेणार कुठे घेणार, तर माझ्या अंदाजाने प आपण जेवढं ग्राउंड बघितलेलं आहे आणि गेल्या वर्षीचा अनुभव आणि ह्या वर्षीचा अनुभव सांगत असताना की जे पोलीस भरतीचे ग्राउंड जे आहे पावसाळ्यामध्ये शक्यतो रोडवर घेण्याचा प्रयत्न करतात, कारण की पाच किलोमीटर रनिंग जे आहे ती रोडवर ह्या वर्षी होणार आहे. आता गेल्या वर्षी आपण बघितलं ग्राउंडवर घेतली असेल, काही ठिकाणी रोडवर देखील घेतली असेल, फक्त शंभर मीटर आणि गोळाफेक हे तुमचं ग्राउंडवर होणार, बाकीचं पाच किलोमीटर रनिंग एस आर पीला लागते, ती एस आर पीची रनिंग फक्त रोडवर होणार आहे. आणि ही ही झालं आपल्याला एस आर पी एफचं. त्यानंतर कॉन्स्टेबल पोलीस, तोपर्यंत आपला पावसाळा देखील उघडून जाईल आणि सो आता हे देखील सुरुवात झालेली आहे. आता जेणेकरून अंदाज घेऊन ग्राउंडची तयारी करणार, म्हणजे जिथं पा पाण्याचा निचरा होत आहे, जिथं पूर्णपणे ग्राउंडवर पाणी साचणार नाही अशा ठिकाणीच आपलं या शंभर सोळाशे मीटर घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे एकोणीस तारखेपासून ग्राउंडला सुरुवात होणार म्हणजे हा होणारच आहे आणि दोन ते तीन दिवसात हे ॲडमिट कार्ड येणारच आहे. कारण की बरेच जण म्हणतात की पावसाळ्यामुळे ग्राउंड पुढे जाण्याची शक्यता आहे, तर ह्याच्यावर कुठलाही विश्वास ठेवू नका, कारण की एकोणीस तारखेपासून ग्राउंड सुरू होणार नाही. आता आपल्याला माहीत आहे की पूर्णपणे आपण ह्याच्या आधी सांगितलं होतं की पूर्णपणे पत्र परिपत्रक आल्याशिवाय आपल्याला कुठलीही माहिती देता येत नाही. ह्यावेळेस आता परिपत्रक आलेलं आहे, त्यामुळे एकोणीस तारखेपासून ग्राउंड सुरू होणार आणि दोन ते तीन दिवसात त्या दोन ते तीन दिवसात आपलं ॲडमिट कार्ड याला सुरूच होणार आहे. त्यामुळे ज्यांनी पोलीस भरती तयारी करत असेल, ज्यांनी केली असेल त्यांनी तयारी लागा, कारण की आता दोन ते दिवसात आणि ईमेल I D सर्वात जास्त चेक करणे महत्त्वाचं आहे. कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांना असं होतं की ॲडमिट कार्ड आलेलं असतं पण त्यांना माहीत नसतं, काही जणांचा ईमेल अपडेट नसतो. एका मोबाईलमध्ये तीन ते चार चार ईमेल I I D असतात. आपण आता या दोन तीन दिवस एकच काम करायचं आहे की ज्या ईमेल I डीवर आपण पोलीस भरती फॉर्म भरलेला आहे ती ईमेल I D सर्वप्रथम ओपन करून ठेवायचे, कारण की ती ईमेल I D सर्वप्रथम प्रोफाईलला ठेवायचे, कारण की ती ईमेल I D तुम्ही जर बॅकला ठेवली तर तुम्हाला कळणार नाही केव्हा त्या ईमेल I डीवर मेसेज आला आहे आणि केव्हा आपल्याला भरतीची अपडेट आलेली आहे, ती तुम्हाला माहिती कळणार नाही. त्यामुळे बरेच विद्यार्थी म्हणतात आमचा ॲडमिट कार्ड झाला नाही, कारण त्याच्यामुळे तुम्ही पहिला सर्वप्रथम जे ईमेल I डीवर तुम्ही मेसेज पोलीस भरतीला फॉर्म भरलेला आहे ती ईमेल I D सर्वप्रथम ओपन करून ठेवा, त्यानंतर तुम्हाला लगेच कळून जाईल. आणि अशा प्रकारे नवीन नवीन माहिती बघण्यासाठी आता आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.